मंडळाने तन मन धन पूर्ण आता इथे राहू द्या, अजिबात कुठे बाहेर जायचं नाही आपल्याला मनाने. जेवढं इथे तुम्हाला एन्जॉय करता येईल तेवढा करा. आजूबाजूला कोण बघतंय, कोण हसेल, कोण बोलेल, काही डोक्यात आणायचं काम नाहीये. पूर्ण एन्जॉय करा. This is yours. Thank you very much.
हे पहा.
पैठणीच्या खेळाचा सारीकडे झाला गजर, राऊतरावांचं नाव घ्यायला मी नेहमीच असते हजर.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. बघा, असं सगळ्यांनी हजर राहिलं पाहिजे. बोला. आता का बाई, आता मी माझं आधी नाव सांगू नका नाव घेऊ, मला काय कळत नाही 50 नाव. बोला बोला. साहेब आलेत का? आमचे भाऊ आलेत? आलेत का? कुठं उभं राहिले? हात वरती करा. कुठं? अच्छा, म्हणून ते घाबरले, तिकडेच बघितले. आता कुठलं नाव घेऊ? तुम्ही घाबरू नका, आज तुम्हाला फुल संधी आहे. हात धुवून घ्या, गंगा वाहत आहे. बोला, नाव सांगा.
नऊवारी साडीवर लता हरिबा सावंत.
नाव सांगा की.
नऊवारी साडीवर
नऊवारी साडी राहून द्या बाजूला, मला पहिले पैठणी द्या. मी पहिले घरी जातो, माझा नवरा तिकडून बघतोय. बोला बोला, चांगलं नाव घेत होता तुम्ही.
नऊवारी साडीवर
माईक जवळ घ्या, शॉक नाही लागत.
नऊवारी साडीवर ठुशी दिसते शोभून.
बघा, तुमचं नाव ऐकत सुद्धा सगळ्यांनी आवाज बंद केला. घ्या ठुशी ठुशी पुढे घ्या. लय झाल्या खुशी, कळतंय आम्हाला, तुम्हालाच पैठणी मिळणार आहे. बोला. ते आपलं मोठं पण दाखवायचं की बाबा मी मागे राहिले, ते आता त्यांनी कसं हो बोलले. ओके, लगेच पैठणी घ्यायला मागल्या माग खचाक तिकडे बुकिट टेंगुळ डायरेक्ट. या या, जागा घ्या. या दोन तिकडून, हा या इकडे सरका पुढे. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दोन. या चौघींचे नाव घ्या, तिकडे नावं द्या आणि पुढे जाऊन बसा. पुढल्या 10 महिला या. पुढील 10 महिला या.
पैठणी ग पैठणी, पैठणी ग पैठणी, आया बायांनो या ग या, जीवा भावाच्या मैत्रिणी, जडीबुटी नक्षीदार पैठणी.
ते सौभाग्य माझे.
टेंगोला आधी चालणार छान विसरूनच गेल्या त्या. नाव सांगा.
माझं नाव शीतल अमोल कांबळे.
बर.
पैठणीवर शोभून दिसते नाजूक मोरांची जोडी.
बर.
पैठणीवर शोभून दिसते नाजूक मोरांची जोडी. अमोलरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आलेत का अमोलराव?
सुषमा वैभव कांबळे.
बर, घ्या की आता काय मी नाव घेऊ?
6 मिनिटं झाली, 7 8.
छत्रपती शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. छत्रपती शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
वैभवरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
हा.
क्या बात है, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
नाव घ्या. बरं झालं तुमच्यामुळे मला पण खोकला आला. मी
सोरजा.
माझं नाव
सगळ्यांनीच हात वर घेतला वाटतं.
ए सोरजा, thank you wise दम घे मी तर.
नाव सांगा.
माझं नाव जयश्री सूर्यकांत सावंत.
बर, नाव घ्या, नाव घ्या.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, सूर्यकांतरावांचं नाव घेते गाडगे भाऊजींच्या पुढे.
हा, बर बर, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. शेवटला दम दिला.
माझे नाव वैशाली किशोर कांबळे.
काय काय?
वैशाली किशोर कांबळे.
बर
गणरायाच्या चरणावरती एकाग्र आणि शांत असावे चित्त. किशोररावांचं नाव घेते पैठणी खेळानिमित्त.
बर, तुमच्या खात्यात आलेलं दिसत नाहीत 1500 रुपये. लय टेन्शन मध्ये बाजूवालीला आलं, मला नाही आलं. मी बरोबर फॉर्म भरला. ते भरणाऱ्यांना तुझा अकाउंट नंबर टाकला का काय, मला जरा टेन्शन होतं. टेन्शन घेऊ नका. माऊलींच्यासाठी जोरदार टाळ्या. पुरुषांनी टाळ्या वाजवत जा, कारण त्यांना जरा प्रोत्साहन चढेल. कदाचित तुमच्यातली कोणीतरी असेल ज्यांचे मिस्टर उभे असतील, त्यांचीच बायको असेल पैठणीची मानकरी ठरेल.
अरे असू दे.
त्यामुळे टाळ्या वाजवत जा, म्हणजे त्यांच्यापर्यंत शक्ती पोचेल.
अरुणा जयवंत माळी.
दम देऊ नका मला, प्रेमानं नाव सांगा.
अरुणा जयवंत माळी.
बर,
सप्तरंगी सागरात हळदी कुंकवाची धार. जयवंतरावांचं नाव घेते, होम मिनिस्टरचा दिवस आज.
आज आहे का? हो.
बर,
रुसलेल्या राधेला कृष्ण करतो हास, श्रीकांतरावांचं नाव घेते रुसलंच राव.
तुम्ही कशाला रुसले? तुम्ही पण हसत नाव घ्या. चांगलं नाव आहे, जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवत जा.
आश्रमची सचिन संपत.
बर, हो,
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सचिनरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
दीपाली अमित सावंत. आग्रहाखातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा. अमितरावांचे नाव घेते, आयुष्यभर सहवास लाभावा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
असं विषय 4 मिनिटं झाली.
खेळ लक्षात आलाय ना तुमच्या? तळ्यात मळ्यात, तळ्यात बोलल्यानंतर पुढे, मळ्यात पाठीमागे, पाठीमागे राहिला तर पाठीमागच्या दरवाजाने पुढे जाऊन बसायचं. ओके, करूया सुरुवात.
मी तिथं बसतो, चालतंय.
माऊली, करूया का सुरुवात? तुम्ही गारटले का काय?
फिरवा कुठं 40
बाई, कधी संपेल मला पैठणी मिळते का मिक्सर मिळतोय की अजून काही कुकर आहे काय, अजून गॅसची शेगडी आहे? करूया सुरुवात. थोडं पुढे या, एका लाईन मध्ये उभे राहा, जास्त पुढे येऊ नका, शॉक लागेल. थोडी जागा घ्या, पायात पाय अडकून पडू नका.
दोनदा झालं का नाही? दोनदा
उडी मारताना एकदम दोन्ही पाय एक मागे पुढे करू नका. ओके, करूया सुरुवात.
झालं का? 10 वर आलं की फिरव, परत आहे का नाही 25 वर आलं की डायरेक्ट फिरव 25.
स्टार्ट. मळ्यात
तिथनं पुढे मी येतो सांगायला, मला फक्त मांडव
जागे आहात, चिखलीतल्या महिला जागे आहात. आमच्याकडे पण एक चिखली आहे शिराळा तालुक्यामध्ये, आणि इकडे कराड तालुक्यात चिखली मला पहिल्यांदाच माहिती झालं, इकडे पण चिखली आहे. मी मसूरला बरेच वेळा शूटिंगला येऊन गेलो, पण मला माहिती नव्हतं इथे चिखली आहे. करूया स्टार्ट. तळ्यात. माऊली माऊली, तुमचं लक्ष अजून मळ्यात आहे, तिकडे काय राहिले का काय तुमचं मळ्यात? गटोळ बिटोळ. चला, पहिला डाव मा सरा माग. आता पाठीमागं नका राहू, नाही तर तुम्हाला जाऊन पुढे बसायला लागेल, मग परत तुम्हाला कॅडबरी द्यायला लागेल मला, कारण मला माझी इच्छा आहे तुम्हीच पैठणी न्यावी. हा, मी सांगणार नव्हतो पण सगळ्यांच्या समोर सांगितलं. म्हणजे आता तुम्ही पहिली उडी मारायची, सांगितल्या सांगितल्या, चालतंय का? चला आई बघा, या माऊलींच्यासाठी जोरदार टाळ्या. सचिनजी कुठे आहेत आमचे? बोलले महिला भाग घेत नाहीत, त्यांना घाई आहे कधी पैठणी मिळते. पुढल्या वर्षी असं 2-4 पैठण्या ठेवा. ओके, चांगलं आहे. तुमच्या चेहऱ्यावरला आनंद बघून मलाही खूप आनंद झालेला आहे. मी आजार आहे पण माझा आजार गायब झालेला आहे. जोरदार टाळ्या माऊलींच्यासाठी. तयार मळ्यात. हो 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 हो, या बसा, पुढे बसा. पडला नाही म्हणून बरं झालं.
उंच करू नये का ना, असं खायचा बायका तू.
थोडी जागा घ्या. मळ्यात. ओ हो हो, डाव उजवं काय करू नका. तळ्यात या माऊली, या पुढे बसा. लय उशीर आला तुम्ही. तळ्यात मळ्यात.
बंद कर, बंद कर, बंद कर.